आज आपण घेऊन आलेलो आहोत सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे इडली. तर ही इडली सांबार आणि चटणीसोबत खायला सर्वांनाच खूप आवडते. तर ही जी रेसिपी आहे ती करायला सुद्धा तेवढी सोपी आहे. तर अशा प्रकारे मी इथं 2 वाट्या तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. तर एक 6 ते 7 तास हे तांदूळ भिजवलेले आहेत आणि त्याच्यानंतर साईडलाच मी दुसऱ्या पातेल्यामध्ये याच्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि साईडला दुसऱ्या पातेल्यामध्ये मी 1 वाटी उडीद डाळ, याचं प्रमाण 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ अशा प्रकारे भिजवून घेतलं होतं. तर आता याच्यातलं पाणी काढून आपण ह्याला व्यवस्थित दुसऱ्या पाण्याने वॉश करून घेऊयात. त्या दुसऱ्या पाण्याने याच्यासाठी वॉश करायचं आहे की याचा हे 6 ते 7 तास भिजल्यामुळे याचा वास येऊ नये याच्यासाठी. तर आता हे आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. सर्वप्रथम आपण उडदाची डाळ काढून घेतलेली आहे आणि शेवटी तांदूळ मिक्सरमधून काढून घेत आहोत, कारण उडदाची डाळ ही खूप चिकट असते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला खूप चिकटून राहते आणि तांदूळ शेवटी केल्यामुळे ते पीठ मिक्सरच्या भांड्याला जास्त चिकटलं जात नाही. याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला उडदाची डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे बॅटर आता एकत्र मिक्स करून याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकमेकात व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे पोहे घेतलेले आहेत, अर्धा वाटी पोहे आहेत आणि हे पोहे पाण्याने वॉश करून घ्यायचे आणि याला वॉश केल्यानंतर मी थोडा वेळ याला असंच भिजत ठेवत आहे, एक 5 ते 10 मिनिट. तर आपण पाहूयात आपलं पीठ कशा प्रकारे आंबलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी पिठामध्ये जाळी बनलेली आहे याचा अर्थ, आणि पीठ फुगलेलं सुद्धा आहे, याचा अर्थ आपलं पीठ हे व्यवस्थित आंबलं गेलेलं आहे. तर याला मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आता याच्यामध्ये सर्वच पिठामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून याला मिक्स करून घ्यायचं. मीठ याच्यासाठी टाकायचं की पीठ जर आपलं जास्त वेळ राहिलं तर याचा वास येत नाही, त्याच्यामुळे मीठ टाकून याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता मी इथे जे भिजवलेले पोहे आहेत तर ते पोहे मिक्सरमध्ये काढून घेत आहे थोडंसं पाणी टाकून. तर हे पोहे मिक्सरमधून काढल्यानंतर आपल्याला ह्या बॅटरमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. पोह्यामुळे आपल्या इडलीला छान अशी एक वेगळी टेस्ट येते आणि इडल्या खूप छान बनतात, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा ही पद्धत जरूर ट्राय करून पहा. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स केल्यानंतर आपल्याला जेवढ्या पिठाच्या इडल्या बनवायच्या आहेत तर तेवढं पीठ मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. आता इडली पात्र घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपण 2 ग्लास पाणी घेणार आहोत. तर पाणी याच्यासाठी जास्त घ्यायचं कारण आपल्याला 15-20 मिनिट हे पात्र गॅसवरती ठेवणार आहोत, तर पाणी हे सफिशियंट असलं पाहिजे. आता हे बॅटरमध्ये आपण खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तर खाण्याचा सोडा याच्यासाठी टाकायचा कारण आपल्या इडल्या ह्या छान फुगल्या जातात आणि जाळीदार बनतात. आणि थोडंसं पाणी टाकून याला हलवून घेऊयात. पाणी याच्यासाठी टाकायचं की तो जो खाण्याचा सोडा आहे तर त्याचे जे गाठी आहेत तर त्या पिठामध्ये राहत नाहीत. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही तर पाहू शकता किती छान मस्त असं आपली कन्सिस्टन्सी बनलेली आहे. आता आपण जे प्लेट्स आहेत तर त्याला तेल लावून घेऊयात. तेल याच्यासाठी लावायचं की इडली ही खाली चिकटत नाही. आता हे आपण भरून घेऊयात. जास्त फुलही भरायचं नाही कारण इडली फुगते, त्याच्यानंतर ते बाहेर येऊ नये, त्याच्यामुळे जास्त फुलही भरायचे नाही. तर हे इडली पात्रामध्ये ठेवत असताना एक ट्रिक तुम्ही इथे लक्षात ठेवा. तर हे जे बेजा आहे तर ते एकमेकावरती चालले पाहिजे, कारण ह्या बेजामुळे काय होतं की पाणी हे दुसऱ्या इडलीवर पडत नाही. अशा प्रकारे 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की छान मस्त अशी इडली बनलेली आहे. आणि हे थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या प्लेट्समधून इडल्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर गरमागरम जर इडली तुम्ही काढली तर ती ह्या प्लेट्सला चिकटली जाते. तर आपली इडली थोडीशी थंड झालेली आहे, तर आपण आता काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे किती छान इडली बनलेली आहे.
आणि फुगलेली सुद्धा आहे, तर छान निघालेली सुद्धा आहे आणि खाली चिकटलेली पण नाही, तर छान फुगलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे सर्व इडल्या मी आता काढून घेत आहे. तर चमचच्या बॅक साईडने तुम्ही करू शकता आणि खूप छान प्रकारे इडल्या निघतात. अशा प्रकारे सर्व इडल्या मी काढून घेत आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेल्या ट्रिक्स लक्षात ठेवा आणि इडली बनवत असताना नक्की ट्राय करा. अशा प्रकारे छान अशा मस्त इडल्या बनलेल्या आहेत. तर ही इडली नारळाची चटणी आणि सांबार यांच्यासोबत खायला खूप छान लागते. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. भेटूयात, धन्यवाद.